बाकीची आम्ही चिंता करू नको.
बघा, प्रत्येक अनैतिक गोष्टीच्या मागे Eknath Shinde असतातच, म्हणून तिथे एवढे आमदार जमा करू शकले ना. अनैतिक कृत्यामध्ये सहभागी झालेल्या लोकांना संरक्षण दिलं जातं, त्याच्यामुळेच हे सगळे लोक जमा होतात. आता Girish Mahajan आहेत, त्यांनी दोन गुन्हेगारांना, म्हणजे आम्ही म्हणत नाही गुन्हेगार, तेच म्हणायचे गुन्हेगार आहेत नाशिकला, त्यांचा काल पक्षात प्रवेश घेतला, त्याच्या आधी घेतला. आणि काल महाजन म्हणतात आता हाऊसफुल झालाय भाजपा, हे सगळे चोर महाराष्ट्रातले त्यांनी आता पक्षात घेऊन आता आमचा पक्ष हाऊसफुल झालेला आहे, असं काल Girish Mahajan म्हणाले. बघा, यांचा पक्ष या चोर दरोडेखोरांचे पक्ष बनलेला आहे. यात कुठली नैतिकता आणि कुठली संस्कृती आणि कुठला संस्कार, काही नाही ना. मी तुझ्या पाठीशी आहे म्हणजे काय? तुझा बाप दिल्लीत बसलाय ना इथे amit shah, तो ठरवेल. तुम्ही कोण ठरवणार? Amit shah ठरवणार काय ते, Eknath Shinde नाही ठरवणार, ajit pawar नाही ठरवणार. चार मंत्र्यांना जावं लागणार. Yogesh Kadamांचं काय होत आहे, Kokateचं काय होत आहे, Sanjay Susatचं काय होत आहे, कळेल ना तुम्हाला उद्या.
नाही, मात्र ते असे म्हणाले की चालू सरकार पलटवणारा हा Eknath Shinde आहे.
बघा, चालू सरकार पलटवणारा वगैरे हे धंदे सोडून द्या हो. Amit Shahने तुम्हाला ताकद दिली नसती, तुम्ही कोण होता? Amit Shah, तुम्ही डरपोक लोक आहात, तुम्ही पळून गेले लोक आहात. आणि मगाशी जे म्हणालो की सगळे अनैतिक कृत्यात सहभागी झालेले, honeytrapमध्ये अडकलेले असे लोक घेऊन तुम्ही पळून गेलात. मग तुमच्यात एवढी ताकद होती तर मुख्यमंत्रीपद तुम्हाला का नाही मिळालं परत? जे मुख्यमंत्रीपद तुम्हाला तुम्हाला.